मुद्दामून केलं जातं आणि मुद्दामून पाडण्यासाठीही प्रयत्न केला जातो, हेही झालेलं आहे. पण प्रॉब्लेम कसा आहे माहितीये का, की आई बाबा एवढे मोठे कलाकार होते म्हणून मला दारं सगळी उघडी होती, परंतु तिथपर्यंतच ते थांबायचं.
हं.
नंतर घोड्याला पाणी स्वतःच प्यायला लागतं, हे तेवढंच महत्वाचं होतं.
बरोबर.
मी जरी घोडा पाणी पिणारा घोडा असला तरी सुद्धा लगाम खेचणारे खूप जण होती जी ज्यांच्या दुसऱ्यांच्या हातात मला लगाम होता, तिथे वांदे झाले.
हं.
जर मी हे वलय माझ्या पाठीशी नसतं तर कदाचित मी जास्त जोराने पुढे गेलो असतो असं मला वाटतं.
कदाचित. बरोबर.
पण that's okay, म्हणजे त्यात जे झालं ते होऊन गेलं, त्याच्याबद्दल आता वाद नाही. परंतु आता लोकांचा इतका प्रतिसाद मला आहे आणि लोक इतकी बोलवत आहेत, त्यांना सो मेनी फिल्म्स प्रपोजल्स आणि सिरीज पण आता मी मोठा शो करतोय दोन तीन.
करता.
So I am very happy. कदाचित प्रत्येक गोष्टीला एक वेळ असते, त्या वेळेनंतरच तुमचा उठाव यायला लागतो.
बरोबर.
सो.